एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लाईटच्या मेन लाईनच्या तारांचा शॉक लागून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर एक जण किरकोळ जखमी झाला असून 4 जण थोडक्यात बचावलेत. अकोले तालुक्यातील धुमाळवाडी परिसरातील उजव्या कालव्याच्या पुलावर हा अपघात घडलाय. यात धामणगाव आवारी गावातील दत्तू नामदेव गावंडे वय 19 वर्ष, नितीन रामनाथ मदे वय वर्षे 21 हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. तर रोशन गोरक्षमध्ये वय वर्ष 19 हा तरुण किरकोळ जखमी झालाय. अकोले शहरातील साई केअर हॉस्पिटल आणि भांडखोळी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आज सकाळी धामणगाव आवारी गावातील ट्रॅक्टर हा धुमाळवाडी परिसरात मोरघास घेऊन जात असताना ट्रॅक्टरचा धक्का मेन लाईनच्या तारेला लागला. त्यावेळी काहींनी ट्रॅक्टरवरून उड्या फेकल्या, मात्र दोघे जण यात होरपळले असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येथे कालव्याचं काम सुरू असून अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामं झाली आहेत, तर काही ठिकाणी मेन लाईनच्या तारा देखील शिफ्ट केलेल्या नाहीत. जे पूल नवीन बांधण्यात आले त्यांची उंची जास्त असल्यानं अनेक अपघात झाले आहेत. या झालेल्या घटनेला सर्वस्वी जलसंपदा विभाग आणि ज्या ठेकेदाराने हे काम केले ते सर्वजण जबाबदार आहेत. तसेच महावितरणाच्या अधिकाऱ्यांना या ठेकेदारानं का सांगितलं नाही असा सवाल आता उपस्थित केला जातोय. यात गंभीर जखमी झालेले तरुण आदिवासी गरीब कुटुंबातील असून त्यांच्या उपचाराची जबाबदारी जे यासाठी जबाबदार असतील त्यांनी घ्यावी असे मत अनेकांचं येत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
हा, तिसरी एक पहिली पिकअप आणि आजचा ट्रॅक्टर. असे वारंवार आता त्यांना साहेबांना 2-3 वेळा तसं मी आता ते मंडलिक साहेबांना कॉन्टॅक्ट केलं होतं, पण त्यांनी काही ते मनावर घेतलं नाही.
आज काय झालंय?
आज आता ट्रॅक्टरला ती तार लागली ना,
मग काही जखमी झालेत पोरं?
पूर्ण जळाले.
3 4.
या ठिकाणी अशा घटना 2-3 वेळेस झालेल्या आहेत. आम्ही वारंवार महावितरणच्या अधिकाऱ्यांना आणि कॅनॉलच्या आपले शेख साहेब आणि मंडलिक साहेब यांनाही यापूर्वी आम्ही सांगितलं होतं की या लाईनचं अंतर खूपच 2-3 फुटाचं आहे, 10 फूट 2 ते 3 फुटाचं अंतर माणूस उभं राहिल्यानंतर 2 ते 3 फुटाचं अंतर शिल्लक आहे, तर त्याची काळजी ही लाईन काही शिफ्टिंग करून व्यवस्था करण्यात यावी असं आम्ही वारंवार सांगितलं.
10 फुट 10 नका हात लावू तो अंतर.
आता असं वाटायला लागलंय की कुणीतरी बळी घ्या. वर्ष झाले आमच्या गावामध्ये काम कॅनलची कामं चालू आहेत, आता तोही वाचवलाय.